Bigg Boss Marathi season 5ला रविवारपासून सुरुवात झाली आहे हे आपल्याला माहीतच आहे. तर यंदा एकूण 16 स्पर्धकांनी बिग बॉसच्या घरात एंट्री केलेली आहे. यामध्ये रील स्टार गुलीगत धोका फेम सूरज चव्हाणचा देखील सहभाग आहे. त्याला फारसा गेम न समजल्यामुळे घरातील इतर सदस्यांनी त्याला पहिल्याच आठवड्यात नॉमिनेट केलं आहे. तो थोडाफार गोंधळलेलाही आहे. याशिवाय निर्णय घेण्यासाठी क्षमता नसलेल्या 3 स्पर्धकांमध्ये देखील सूरज चव्हाणची निवड इतर सदस्यांनी केली होती. बिग बॉसच्या घरात सूरजला वारंवार टार्गेट केलं जात आहे असं म्हणत मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने एक पोस्ट शेअर केली आहे. सूरजबद्दलची ही पोस्ट उत्कर्ष शिंदेने शेअर केली आहे. यापूर्वीच्या पर्वात उत्कर्ष स्वतः देखील सहभागी झाला होता, त्यामुळे त्याला हा खेळ चांगलाच माहीत आहे. आता सूरजला घरात मिळणाऱ्या वागणुकीबद्दल अभिनेत्याने नेमकं काय म्हणलं आहे ते ऐका. सूरज, तू मोठ्या मोठ्या संकटांना हरवून आजपर्यंत इथे आला आहेस. तू सच्चा आहेस, यांच्यासारखा चेहरा बदलणारा नाहीस. या शिकलेल्या माणसांना जर माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हे एवढंही आठवत नसेल तर यांचं शिक्षण चुलीत घाला, अशी पोस्ट उत्कर्षने शेअर केली आहे. सूरज चव्हाणबद्दल ही पोस्ट शेअर करून उत्कर्षने त्याच्या खाली आत्ताच नुकताच प्रदर्शित झालेल्या प्रोमोबद्दल सांगितलं आहे. यामध्ये निकी सूरजला मी तुला माझं खरं रूप दाखवेन असं सांगत धमकी देत असते हे पाहायला मिळत आहे. यावर उत्कर्ष लिहितो, तुम सिर्फ डरा सकते हो, डर नहीं सकते. बिग बॉसच्या यंदाच्या पहिल्या नॉमिनेशन पर्वामध्ये वर्षा उसगावकर, सूरज चव्हाण, योगिता, पुरुषोत्तमदादा पाटील, धनंजय पवार आणि अंकिता वालावलकर हे 6 सदस्य आहेत. आता पहिल्या आठवड्यात कोण बेघर होणार की पहिलाच आठवडा असल्यामुळे सर्वांनाच पुन्हा एक संधी दिली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.